झुलपेवाडीच्या “चिकोत्रा”चा सुधारित अहवाल द्या. समन्यायी पाणी वाटप पथदर्शी प्रकल्प प्रश्न सह गावांसाठी प्रकल्पास शासनाची मान्यता, ड्रीपसाठी शेतकऱ्यांची जबाबदारी.
आजरा तालुक्यातील झुलपेवाडी येथील चिकोत्रा मध्यम प्रकल्पातून सहा गावांसाठी समन्यायी पाणी वाटप पथदर्शी प्रकल्प राबवण्यात येणार आहे. यासाठीचा सुधारित प्रस्ताव तातडीने सादर करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. हा प्रकल्प गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ अंतर्गत राबवला जाणार आहे. मंत्री विखे पाटील यांनी स्पष्ट केले की चिकोत्रा पथदर्शी प्रकल्पास शासनाची मूळ मान्यता आधीच आहे, परंतु याआधी काढलेल्या निविदा काही कारणामुळे रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे या कारणासाठी सुधारित प्रशासकीय मान्यता सुप्रमा येणे गरजेचे आहे. त्यासाठी संबंधित विभागाने हा प्रस्ताव तातडीने शासनाकडे सादर करावा असे निर्देश त्यांनी दिले. या प्रकल्पाअंतर्गत सहा गावांना जलसंपदा विभागामार्फत पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. मात्र ड्रीप सिंचनासाठी येणारा खर्च शेतकऱ्यांनी स्वतः करायचा आहे. तसेच शेतकऱ्यांनी पाणी वापर संस्था स्थापन करून पुढील सर्व कार्यवाही करावी असेही त्यांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी ड्रीपसाठी आवश्यकतेनुसार केडीसीसी बँकेमार्फत कर्ज उपलब्ध करून दिले जाईल अशी ग्वाही दिली. या बैठकीस मंत्री विखे पाटील, हसन मुश्रीफ, जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव दीपक कपूर, सचिव संजय बेलसरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, मुख्य अभियंता हनुमंत गुनाले तसेच समन्यायी पाणी हक्क परिषदेचे सदस्य उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.